गेल्या विधानसभा निवडणुकीच्या काळापासून नवी मुंबई काँग्रेस पक्षात मोठ्या घडामोडी घडल्या. तत्कालीन जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक यांनी पक्षाला रामराम करत भाजप पक्षात प्रवेश केला. यामुळे जिल्हाध्यक्षपदाची खुर्ची रिकामी होती. त्यानंतर जिल्हाध्यक्ष म्हणून Arvind Naik यांची नियुक्ती केल्यानंतर माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांनी देखील काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला. त्यामुळे नवी मुंबई काँग्रेसमध्ये नाराजीचा सूर असल्याचं बोललं जात होतं. आघाडीचा धर्म पाळत असताना कधी कधी एक पाऊल मागेही यावं लागतं. मात्र नवी मुंबई महानगरपालिकेच्या सत्ता स्थापनेमध्ये काँग्रेसचा सिंहाचा वाटा असेल असा विश्वास देखील काँग्रेसचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष Arvind Naik यांनी व्यक्त केला आहे.
तर याविषयी मला एवढंच सांगावं लागेल की नवी मुंबईतली परिस्थिती काही वाईट नाही, फक्त त्या संदर्भामध्ये आणि प्रदेशने आम्हाला भरपूर प्रेम दिलेलं आहे. फक्त थोडंसं कसं असतं, काही काही गोष्टींमध्ये युती किंवा आघाडीचा धर्म पाळला जातो आणि त्यावेळेला हा धर्म पाळत असताना कधी आम्ही जरी मोठे मोठा पक्ष असला, नॅशनल पक्ष असला तरी ज्या विचारांच्या विरोधात आम्हाला एकत्रित लढाई लढायची आहे त्या विचारांना थांबवण्यासाठी कधी एक पाऊल मागे सुद्धा घ्यायची तरी आम्ही ठेवतो आणि मोठा भाऊ ते आमचं कर्तव्य समजतो. त्याच्यामुळं नवी मुंबईतल्या क्षेत्रामध्ये जर का आम्हाला काँग्रेस पक्षाला विधानसभा असेल, लोकसभा असेल, प्रतिनिधित्व मिळालं नसलं तरी पण काँग्रेस पक्षाचे विचार आणि काँग्रेस पक्षाचा मतदार नवी मुंबईमध्ये कायम आहे आणि तो पुन्हा मोठ्या उमेदीनं उभा राहील. आणि एक दिवस असा आहे की तुम्हीच म्हणाल की काँग्रेस आज वरच्या लेवलला आहे. महानगरपालिकेच्या सुद्धा सत्ता स्थापनेमध्ये काँग्रेसचा सिंहाचा वाटा असेल. या निमित्तानं मी आपल्या आमंत्रित करू इच्छितो.